नमस्कार, कसे आहात सगळे? इथे आलेले आहेत. जरा एकदा जोरदार टाळ्या आपण स्वतःसाठी वाजवूया. वा, किती छान, काय आवाज आहे यार. सरस्वती विद्या मंदिर ट्रस्टचा काय आवाज आहे सगळ्या विद्यार्थ्यांचा. जरा एकदा जोरदार बोला. मला ना या या रो मधनं जास्त आवाज येतोय इथे. मला वाटतं या सीबीएसईचा एवढा फार आवाज नाही दिसत आहे मला. ठीक आहे, वा. आता आपण जरा यांच्याबरोबर गप्पा मारूया, बरोबर आहे की नाही? आधी ऋषी बरोबर गप्पा मारूया आपण. ऋषी,
हॅलो.
झी युवावरनं झी मराठीवरती येताना कसं वाटतंय?
<laughs> It's like coming back to the family.
वा.
त्यामुळे झी परिवारात अ, परत एकदा आलोय मी, त्याचा मला खरंच
मराठी भाषा जपण्यासाठी प्रयत्न करत असते. यातला मराठी माध्यमांमध्ये ऍडमिशन्स मिळत नाहीत विद्यार्थ्यांना, अशी मला असं वाटतं महाराष्ट्रात ही एकमेव शाळा असेल, बरोबर आहे की नाही? सो म्हणूनच झी मराठीने सुद्धा खास या शाळेची निवड केलेली आहे. तर अशा शाळेमध्ये येऊन सुद्धा तुला कसं वाटतंय?
खूप छान, खूप छान, खूप गोड मुलं आहेत सगळी. आणि I am sure की आज आपण सगळे इकडे अ, शिवस्तुती म्हणणार आहोत आणि सगळ्यांनी एकदम खणखणीत आवाजात, आणि आत- जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघितलात की नाही, कमळी कशी एकदम खणखणीत आवाजात म्हणते, तसंच सगळ्यांनी खणखणीत आवाजात आज आपण शिवस्तुती म्हणायची.
वा वा वा. चला, गप्पा बिप्पा झाल्या ना आता, आता या दोघांना पाठवून देऊया. अरे मग काय आता, कोण ती बघ, ती छोटी कमळी म्हणते तिच्यावर. अच्छा, हिच्यावर गप्पा मारायच्या तुला. अच्छा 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 अच्छा, बर बरं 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 बरं. आता या सगळ्यांना तुझ्याबरोबर गप्पा मारायच्याच आहेत, पण आता मला सांग बरं, सगळ्यात पहिल्यांदा तुला इथे येऊन कसं वाटतं आणि आज हा वर्ल्ड रेकॉर्ड होतोय, बरोबर आहे की नाही? ह्या सगळ्यांच्या बरोबर तू वर्ल्ड रेकॉर्ड करतेस असं आपण म्हणूया, बरोबर आहे ना? तर करेक्ट आहे ना?
करेक्ट आहे.
तर तुला कसं वाटतंय आज आपला एक वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा होतोय?
मला खूप खूप आनंद होतो इथे येऊन. आणि जसं आता निखिल म्हणाला की आम्ही मागे डिस्कस करत होतो की त्यांच्या मनात आता काय सुरू असेल आणि सगळ्या मेमरीज रिलीव्ह होतात शाळेतल्या. आणि इथे येऊन ह्यांच्यासोबत मला वर्ल्ड रेकॉर्ड करायला मिळणार आहे ह्याचा मला खूप जास्त आनंद आहे. आणि खरंच झी मराठीने हा कमाल उप- उपक्रम आणलाय, सो मला खूप आनंद होतोय.
वा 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 वा. शंभर विद्यार्थ्यांना तू सायकल सुद्धा वाटलीस, बरोबर आहे ना? तर तो तो एक अनुभव कसा होता?
तो तो खूप म्हणजे मी विसरूच शकत नाही. म्हणजे मी आता दोन दिवसापूर्वीच जाऊन आले आणि त्या मुली जेव्हा सायकल घ्यायला येत होत्या त्यांच्या डोळ्यात इतका आनंद होता की आम्हाला सायकल मिळाली, कारण त्या खूप लांब राहतात आणि त्यांना सोय नाही आहे ट्रान्सपोर्टेशनची, काही म्हणजे बस येते नाही येते, पाऊस आहे, सो त्यांना स्कूल शाळेत पोचायला खूप असं म्हणजे खूप स्ट्रगल करत त्यांना पोचावं लागतं.
बरोबर आहे,
आणि तेव्हा त्यांचे पॅरेंट्स पण सोबत होते जेव्हा त्यांनी सायकल वाटप करत होतो आम्ही तेव्हा. तर त्या त्यांचं असं होतं की आम्ही पुरवू शकलो नाही आमच्या मुलांना, पण अ, तुम्ही अ, तुम्ही पुरवल्या सायकल आणि ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर आहे.
आणि त्यां- त्यांच्या डोळ्यात मला खूप आनंद दिसतच होता.
वा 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 वा. तू आत्ता म्हणालीस की तू अनुभव तू विसरू शकत नाहीयेस, पण आता हा सुद्धा अनुभव तू विसरू शकणार नाहीयेस, बरोबर आहे की नाही? आ, तर आता सुद्धा इथे आपण सगळेच जण मिळून खरंच खूप मनापासून हा वर्ल्ड रेकॉर्ड आपण सगळेजण करणार आहोत. आणि हा वर्ल्ड रेकॉर्ड आपण सुरू करूया. पण कसं आहे, वर्ल्ड रेकॉर्ड आपण म्हटलं म्हणून थोडाच वर्ल्ड रेकॉर्ड होतो, बरोबर की नाही? आणि यानंतर आपण ही शिवस्तुती जी आहे ती आता म्हणणार आहोत. कमळी जी आहे ती आपल्याला यामध्ये मदत करणार आहे. ही शिवस्तुती ही शिवस्तुती घराघरामध्ये जावी याच्यासाठी तिने इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की हा तिचा उपक्रम आहे, तर मी तिलाच विनंती करणार आहे की आपण या सगळ्यांची रिहर्सल एकदा घेऊया आणि नंतर फायनल टेक करूया. मुलं सगळी सरस्वतीची आहेत, त्याच्यामुळे एकदम हुशार आहेत. मला तर असं वाटतं रिहर्सलची गरज नाही, फायनल टेकच करतील. करतील की नाही करतील? हुशार आहेत की नाही मुलं? कुठल्या शाळेची? वा वा वा. मी आता विनंती करतो तरी सुद्धा आपण एकदा एक रिहर्सल करूया. आणि या एलईडी स्क्रीनवरती तुम्हाला ते सगळे शब्द दिसत असतात, बरोबर की नाही? तर आता आपण त्या सरांना इथे आणि त्या मॅडमना इथे आमंत्रित करूया. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाचे संजय नार्वेकर आणि सुषमा नार्वेकर मॅडम यांचं. वा वा वा. सर, आज झी मराठीच्या माध्यमातनं आणि सरस्वती विद्या मंदिरीच्या माध्यमातनं इथं एक वर्ल्ड रेकॉर्ड होतो आहे, बरोबर आहे की नाही? इथे घेऊ, बरं या. तर आता काय सांगाल, कसा असणार आहे हा अनुभव? हे हे नोंद घेणार आहेत बरं, आपण सगळेजण बोलतोय याची, तेव्हा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा यांच्यासाठी वाजवा बरं. हा, तर कसं वाटतं मॅम तुम्हाला आज इथे येऊन आणि पुन्हा एकदा झी मराठी बरोबर तुम्ही एक आणखीन एक वर्ल्ड रेकॉर्ड करता आहात. यापूर्वी सुद्धा आपण एक वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे झी मराठीच्याच बरोबर, बरोबर आहे की नाही? आज पुन्हा एकदा करतो आहोत, कसं वाटतंय तुम्हाला?
बरोबर. अ, खूप छान. या अगोदरही झी मराठीच्या सिरियल प्रमोशनसाठी आपण पंढरपूरला रेकॉर्ड केला होता आणि सावळ्याची जणू सावली.
जणू सावली, बरोबर.
येस. आणि आता पुन्हा एकदा आपण कमळी या सिरियलच्या निमित्ताने एक पुन्हा एकदा वर्ल्ड रेकॉर्ड स्थापन करणार आहोत. आणि मला सांगायला खूप आनंद वाटेल की झी मराठीने आत्तापर्यंत अ, आपल्या मराठी संस्कृतीला, परंपरेला आणि मराठी भाषेला उत्तमोत्तम दर्जा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर झी मराठीचं हे जे कार्य आहे ते खूपच स्तुत्य उपक्रम आहे आणि आम्हाला या कार्यक्रमाचा भाग व्हायला खूपच आनंद वाटतोय. आणि त्या निमित्ताने कमळी मालिकेच्या मॅमला आणि सरांनाही in advance all the best आणि भरपूर शुभेच्छा.
वा वा
आणि अ, सर्व विद्यार्थ्यांना आणि सरस्वती विद्यालय मंदिरांच्या ट्रस्टी, शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांना या रेकॉर्डसाठी भरभरून शुभेच्छा. All the best. शिवस्तुती खूप दणक्यात झाली पाहिजे की जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात याचा आवाज निनादला पाहिजे. सो ऑल the best, खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
वा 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 वा. छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे, बरोबर आहे की नाही? दोन तीन सुरू.
इंद्रजिमी जंब पर, बाडवसु वंब पर, रावणस दंब पर, रघुकुल राज है, पौन बारी बाह पर, तंबुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, दावा द्रुम दंड पर, चीता मृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम अंस पर, कन्न जिमी कंस पर, त्यो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय भवानी, हर हर. चला आता.